नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे माझे जे सर्व नवनव व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर येत्या रविवारी म्हणजे 21 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. तर या दिवशी आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. आपल्याला काहीही उपाय करायचे असेल तर गुरुप्रती कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सांगितलेला आहे की 21 ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंचा कृपा आशीर्वाद त्यांचा वरदहस्त आपल्यावरती राहण्यास इतपत महत्त्वाचा आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील असतात, आपले शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. त्यांच्या आपल्या सर्वांचेच गुरु आहेत, ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर अभिषेक करा, त्याचबरोबर मूर्ती जर नसेल तर फोटोला छान मस्त गंध, फूल, अक्षदा अर्पण करा, अगरबत्ती, नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर एखादा त्यांच्या आवडीच्या गोष्टी करा. त्यामध्ये त्यांच्या चाफ्याची फुले खूप अतिशय प्रिय आहे तर ती अर्पण करा. तुम्हाला शक्य होईल तितकी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची असते. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला एक काळजी असते की माझा मुलगा जो आहे तो तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याच्या यश मिळावं, त्याच्यावरती असणारे जे काही विघ्न आहे, अडचणी आहे, दोष आहे ते दूर व्हावे, घराची प्रगती व्हावी, त्यांचे कोणते शत्रू आहे तर ते दूर व्हावेत, त्याचबरोबर शत्रूंनी त्यांची येऊन माफी मागावी, असे जे काही अडचणी आहे, जे काही विघ्न आहेत तर ते दूर व्हावे असं प्रत्येक आईला वाटत असतं. त्याच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे त्याच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात असं कुणाला वाटत नाही. तर त्यासाठी आपल्याला रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ह्या वस्तू टाकल्याने आपले सर्व अडचणी, संकटे, आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह अडचणी, दोष, जे काही बाधा आहे त्या दूर होतील आणि आपले सर्व शत्रू देखील आपले येऊन आपल्यासमोर गुडघे टेकून आपल्या पाया पडेल. तर त्यासाठी रविवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आपल्या गुरूंचं स्मरण करायचं आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आंघोळीचं पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर गार पाणी घ्या, गार पाणी घेणं शक्य नसेल तर कोमट पाणी तुम्ही घ्यायचं आहे. ते पाणी काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध हे आपले जे कर्ज आहे, आपले जे कर्जातून सुटका करायची आहे तर त्यासाठी आपल्याला कच्चं दूध हे मदत करतं, त्यामुळे थोडंसं कच्चं दूध टाका. म्हणजे आपल्याला खर्च खूप होतो, लक्ष्मी येते टिकत नसेल, कर्ज होतं, त्यासाठी वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध जर टाकलं आणि त्या पाण्याने आंघोळ केली तर नक्की तुमच्या कर्जातून सुटका होईल. त्यामुळं थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. आपल्याला कोणते बाधा आहे, आपल्याला कोणती बाधा झालेली आहे किंवा आपल्याला पितृदोषाचा त्रास आहे किंवा बाहेरील कोणत्या अडचणी आहेत त्यासाठी थोडेसे आपल्याला काळे तीळ देखील टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपली नकारात्मकता दूर व्हावी, आपल्यावर जे काही नकारात्मकता आहे, काही दोष आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला थोडंसं गंगाजल देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तर आपल्याला थोडंसं गंगाजल देखील टाकायचं आहे. बरेच जण या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन आपल्याला गंगेच्या पाण्यामध्ये स्नान करत असतात. बघा आता आषाढी वारी येऊन गेलेली आहे, तर बरेच जण गंगेमध्ये स्नान करण्यासाठी गोदावरी काठी गेलेले असतात. तिथे दर्शन झालं नाही तरी ते गंगेमध्ये स्नान करून शरीराचे शुद्धीकरण करून सगळा शरीरातला आळस दूर करून ते गंगेमध्ये स्नान करून येत असतात. तर त्यासाठी थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे रविवारी आहे गुरुपौर्णिमा, तर आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा, आपल्या कुंडलिकेतील गुरुदोष दूर व्हावा, आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह जर बळकट व्हावा यासाठी थोडीशी हळद देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर अशा ह्या सर्व वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. तर बरेच जण आंघोळ करताना चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, त्यामुळे त्यांनी जे काही उपाय केलेले आहे ते त्यांच्यावर फरक करत नाही. त्यासाठी तुम्ही योग्य पद्धतीने आंघोळ करा. तर ह्या सर्व वस्तू टाकल्यानंतर सर्वात पहिले उजव्या खांद्यावर मग डोक्यावर, मग उजव्या खांद्यावर डाव्या खांद्यावर मग डोक्यावर पाणी घेऊन मग गुडघ्यावर पाणी घेऊन आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप केला तरी चालेल किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल. तर अशा प्रकारे योग्य पद्धतीने तुम्ही आंघोळ करायची आहे. आणि घरातील आजारी व्यक्ती असो, मुलं अभ्यासात प्रगती होत नसेल, चिडचिडपणा करत असतील किंवा घरात सतत कर्त्या पुरुषाला अडचणी येत असतील, त्यांचे शत्रू त्यांना खूप त्रास देत असतील तर त्या शत्रूंनी येऊन त्यांची माफी मागावी. तुम्हाला जर वाटत असेल तर त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू नक्की टाका. त्याचबरोबर बघा, आपल्या घरात खूप आजारी व्यक्ती आहे, वयस्कर व्यक्ती सतत आजारी पडत आहे, लहान मुलं चिडचिडपणा करत आहे किंवा लहान मुलांमध्ये आपल्या घरामध्ये लहान मुलं असून देखील ते खूपच हट्टीपणा चिडचिडपणा करत असेल, मोठे मुलं हुशार असून देखील प्रगती होत नसेल, अभ्यासात प्रगती येत नसेल, जॉबची मुलं आहे त्यांना नोकरीमध्ये अडचण येत असेल तर त्यासाठी तुम्ही ह्या वस्तू प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्यांना आंघोळ घाला. आंघोळ केल्यानंतर सर्वात पहिले आपले गुरु म्हणजे आपले आई वडील, आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. तुम्ही ज्यांना गुरु मानलेला आहे त्या गुरूंचा देखील आशीर्वाद घ्या, दर्शन घ्या.
श्री स्वामी समर्थ तुमचे गुरु असेल तर त्या गुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे जाऊन देखील तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता. तुम्ही जर तुमच्या आईवडिलांनाच आपले गुरु मानत असतात, आपल्याला मार्ग दाखवणारे मानत असतात, तर आईवडिलांचा सर्वात अगोदर दर्शन घेऊन मग तुम्ही इतर देवांचं दर्शन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून घरातील प्रत्येक व्यक्तीला आंघोळ घालायची आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णू माता लक्ष्मींची सेवा करा. आईवडिलांना तुम्ही पिवळे फूल द्या, जे गुरु आहे त्यांना पिवळे फूल द्या, जे गुरु आहे त्यांना पिवळे फूल अर्पण करा. आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. सगळ्यात महत्त्वाचे आपले गुरु आपले आई वडील आहे, आपल्याला घडवणारे, आपल्या लहानपणापासून मोठे करणारे, प्रत्येक अडचणीत आपले साथ देणारे, आपल्याला मार्ग दाखवणारे हेच गुरु म्हणजे आपले आई वडील. तर सगळ्यात अगोदर त्यांना दर्शन घेऊन त्यांना पिवळे फूल द्या. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा, आपल्या गुरुग्रह बळकट व्हावा यासाठी पिवळे फूल, पिवळी मिठाई, पिवळ्या वस्तू तुम्ही दान करू शकता. भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची सेवा करा. आयुष्यातील सर्व अडचणी संकटे दूर होतील. भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला दिवा लावा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करा. आपल्या घराकडे माता लक्ष्मी भगवान विष्णू आकर्षित झाले पाहिजे अशी तुम्ही सेवा करा. अशाने माता लक्ष्मी भगवान विष्णू आकर्षित होईल आणि आपल्या अडचणी दूर करतील. आपले जे काही शत्रू आहे ते आपल्या 2 दिवसात संपून जातील. त्यासाठी भगवान विष्णू माता लक्ष्मी सेवा करा. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका. तर अशा प्रकारे रविवारी मोठी गुरुपौर्णिमा, तर प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. कोणताही शत्रू 2 दिवसात संपेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवतील आणि पाया पडतील, तुमची क्षमा याचना मागतील. तर त्यासाठी प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.